नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? काल मी सुरुवातीला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या होत्या. सगळ्यांनी मला सुद्धा भरभरून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत, त्याच्याबद्दल मनापासनं धन्यवाद. कारण एका पत्रकाराला एवढं प्रेम मिळणं ही खरोखर गेल्या जन्माची पुण्याई समजतो मी, त्यामुळे परत एकदा मनापासनं धन्यवाद. मुख्य मुद्द्यावरती बोलणार आहे ते म्हणजे भारत विरुद्ध न्यूझीलंड तिसरा कसोटी सामना वानखेडे स्टेडियम मुंबईवरती मध्ये चालू होतोय. मी ती मॅच कव्हर करत नाही, मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे, परंतु त्याचा अहवाल प्रिव्ह्यू मात्र मला सादर करावासा वाटतो. काही महत्त्वाचे मुद्दे मला मांडावेसे वाटतात, तुमच्याबरोबर शेअर करायचे वाटतात, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम चिवडा लाडू चकली खाताना Sunandan Lele cricket and beyond. प्रत्येक कसोटी सामन्याला वेगळं महत्त्व असतं. मालिकेची सुरुवात होत असते तेव्हा सुरुवात चांगली व्हावी म्हणून महत्त्व असतं. कधी कधी एक शून्य अशी आघाडी समोरच्या संघाने घेतली तर त्याला प्रत्युत्तर देण्याकरता दुसऱ्या कसोटी सामन्याचं महत्त्व असतं. जर आपल्याला आघाडी मिळालेली असली तर ती टिकवून पुढं नेण्यासाठी किंवा मालिका जिंकण्यासाठी त्या कसोटी सामन्याचं महत्त्व असतं. जेव्हा तुम्ही पहिले दोन्ही कसोटी सामने हरलेला आहात, ते सुद्धा तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेमध्ये, तर याचा अर्थ मालिका तुम्ही गमावलेली आहे, म्हणजे तिसऱ्या कसोटी सामन्याचं महत्त्व कमी होतं का? अजिबात नाही. कारण एकीकडे न्यूझीलंड करता अक्षरशः इतिहास लिख लिहिला जाणारे जर त्यांनी करामत करून दाखवली वानखेडे स्टेडियमवर तर, आणि दुसरीकडे भारतीय संघाने जर हा कसोटी सामना चांगला खेळ करून जिंकून दाखवला तर अक्षरशः त्यांची इज्जत वाचणार आहे. इज्जत म्हणजे अशा अर्थाने मी खूप खोलात जाणार नाही किंवा उगाच दूषणं देणार नाही, परंतु भारतामध्ये येऊन न्यूझीलंड संघाने पहिल्या दोन सामन्यामध्ये केलेला खेळ हा सरसच होता, त्याच्याकरता त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे, जे आपण वारंवार केलेलं आहे. त्यामुळे या सामन्याचा महत्त्वाचा मुद्दा मला हा वाटतो की विकेट कसं आहे, ninety nine point nine percent हे विकेट टर्निंग ट्रॅक असणार. त्यातनंही मुंबईची खेळपट्टी ही लाल मातीची खेळपट्टी समजली जाते, जिथं बॉल नुसता वळत नाही तर भस्कन वळतो आणि थोडीशी त्याला उसळीसुद्धा मिळते. त्यामुळे दोन्ही संघाचे स्पिनर्स हे जिभल्या चाटत असणार की बापरे, मला या विकेटवरती बॉलिंग करायला कधी मिळते. नाणेफेकीचं महत्त्व अर्थातच खूप वाढणार आहे, जे गेल्या सामन्यामध्ये देखील बघायला मिळालं की पहिली बॅटिंग करायला मिळाली तर त्याचा फायदा तो संघ घेणार आणि नंतर बाजी उलटवण्याचा प्रयत्न करणार. हे म्हणत असताना मला असं वाटतं की दोन मुद्दे महत्त्वाचे ठरतील. पहिली गोष्ट म्हणजे कोण खेळणार. माझ्या मते या गोष्टीला अजिबात महत्त्व देऊ नये. कोण खेळणार याच्यापेक्षा जे खेळतायत ते कसे खेळतायत ह्याचं महत्त्व मला जास्त वाटतं. दरवेळेला आपण म्हणतो हॅ याला काढून टाका, हॅ त्याला काढून टाका, असं करून टेस्ट क्रिकेटमध्ये चालत नाही. अर्थातच सगळे लोक म्हणतायत की आता रोहित शर्मा, विराट कोहली यांनी हळूहळू बाहेर पडायला पाहिजे, नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे.
ही प्रोसेस चालू झालेली आहे. एका वर्षाच्या अवधीमध्ये कदाचित या गोष्टी घडतील सुद्धा, पण ऑस्ट्रेलियामध्ये एकदम नवखा संघ पाठवायचा आणि ऑस्ट्रेलिया मध्ये जाऊन कामगिरी करायची या तेवढ्या सोप्या गोष्टी नाहीत. त्यामुळे अनुभवांची कमतरता, ऑलरेडी पुजारा किंवा राहणेसारखे खेळाडू जे तुम्ही सातत्याने म्हणतायत ते नसल्याने जाणवणार आहे. त्यामुळे विराट कोहली, रोहित शर्मा याचं महत्त्व कमी होत नाही. अर्थात त्यांना त्यांच्या नावलौकिकाला जागेचा खेळ करून दाखवण्याची वेळ टळून गेलेली आहे. ऑलरेडी तुम्ही लेट आहात, त्यामुळे आता तरी मुंबई कसोटी सामन्यामध्ये काहीतरी चमत्कारिक खेळ तुम्ही करून दाखवा अशी माझी अपेक्षा आहे. त्यातनंही रोहित शर्मा प्रचंड मोठ्या कालावधीनंतर घरच्या मैदानावर म्हणजे वानखेडे स्टेडियमवरती कसोटी सामना खेळणार आहे. नॉर्थ स्टँडची जी गँग आहे, नॉर्थ स्टँड गँग जी प्रचंड मोठी क्रिकेट प्रेमी आहे, त्यांना चांगली गोष्ट म्हणजे एक गठ्ठा तिकीटं मिळालेली आहेत. त्यामुळे उद्या मैदानावरती गर्दी ही असणारच आहे, कारण दिवाळीचा सुट्टीचा दिवस आहे. नॉर्थ स्टँड गँग नुसती बसून मॅच बघणार नाही, तर ती आवाजी मतदानाने मॅच बघेल. भारतीय संघाला जो एक बूस्टर डोस पाहिजे, कुठला बूस्टर डोस, तर प्रेक्षकांच्या प्रतिसादाचा, त्यांच्या पाठिंब्याचा, तो बूस्टर डोस वानखेडे स्टेडियमवरती शंभर टक्के मिळेल. कारण मी नॉर्थ स्टँड गँगबरोबर काही सामने बघितलेले आहेत, ते ज्या पद्धतीने क्रिकेट बघतात, ज्या पद्धतीने क्रिकेट एन्जॉय करतात, हे बघून मला त्यांचं फार कौतुक वाटतं. आउट अँड आउट सगळेजण सी प्लस ब्लड ग्रुपचे आहेत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मुद्दा जो आहे तो मुद्दा आपले प्रशिक्षक गौतम गंभीर यांनी पत्रकार परिषदेमध्ये मांडून दाखवला आणि तो बचावाचा मुद्दा आहे. सध्याचे क्रिकेटर हे सातत्याने आक्रमक क्रिकेट खेळत आहेत. ह्याला दूषण गौतम गंभीर यांनी टी ट्वेंटी क्रिकेटला दिलं आहे की जिथं तुम्हाला बॉल सोडून चालत नाही, डिफेन्स करून चालत नाही, सतत तुम्हाला मारायचा प्रयत्न करायला लागतो. त्या क्रिकेट खेळू खेळून जर का खेळाडू वरती येत असतील तर त्यांना डिफेन्सचं महत्त्व कळणार कसं? सॉफ्ट हँड ज्याला म्हणतात, कारण डिफेन्स करायचा असला तर तुम्हाला जरा बॅट हलकीच पकडायला लागते, चांगला फटका मारताना बॅट घट्ट पकडायला लागते. तुम्ही सतत जर का घट्ट हाताने बॅट पकडून खेळायला गेलात तर त्याला जॅबिंग म्हणतात आणि जॅबिंग केलं तर तुम्हाला शंभर टक्के कॅच उडण्याची शक्यता ही टर्निंग ट्रॅकवरती जास्त असते, जे शुभमन गिलच्या बाबतीत गेल्या सामन्यामध्ये होताना आपण पाहिलंय. तो जॅब करतोय, बॅट जी आहे ती पॅडच्या पुढं ठेवायला हळूहळू प्रयत्न करतोय, परंतु अजूनही त्याला ते टेक्निक जमलेलं नाहीये. जयस्वालची तीच गत आहे, पहिल्यापासनं तो आक्रमण करतोय. संघ व्यवस्थापनाचा त्याला पूर्णपणे पाठिंबा आहे. ते म्हणतात त्याला त्याच्या नैसर्गिक शैलीत खेळू देत. गेल्या सामन्यामध्ये त्यांनी सेकंड इनिंगमध्ये तडाखेबाज खेळी केली, पण हे करत असताना डिफेन्सला महत्त्वच नाही हे गौतम गंभीरना पटत नाही, हे पत्रकार परिषदेमधनं कळलेलं आहे. या गोष्टी ओव्हरनाईट शिकता येणार नाहीत, अजिबातच शिकता येणार नाहीत, कारण त्याच्याकरता तुम्हाला स्थानिक क्रिकेट खेळायला पाहिजे, तिथे टॉप क्लास स्पिनरना खेळायला पाहिजे. अगदी जुन्या जुन्या काळातली एक गोष्ट मला आठवली. महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र सामना झालेला होता आणि तो सामना झाल्यानंतर महाराष्ट्र संघाने चांगला दणकून पराभव स्वीकारलेला होता.
महाराष्ट्र संघाचा कर्णधार राजू भालेकर हा त्यावेळेला मुंबईत क्रिकेट खेळायचा टाटाच्या एका कंपनीकडनं. तिथं त्याला राहुल मंकड भेटले आणि ते म्हणले, काय रे रा राजू, एवढ्यात तुम्ही मॅच हरलात सौराष्ट्र विरुद्ध, काय इतक्या दाणादाण कशी उडाली? राजू भालेकरनी काही जास्त वर्णन केलं नाही. तो म्हणला, राहुल मला एक सांग, मुंबई विरुद्ध सौराष्ट्र मॅच झाली का? तो म्हणला नाही झाली. मग झाल्यावर बोलू. आणि त्यावेळेला मुंबई संघाला सुद्धा मॅटिंगवरती टर्निंग म्हणजे जिथं बॉल वळवण्यामध्ये धीरज परसाना, उदय जोशीसारखे जबरदस्त स्पिनर होते, त्यांनी त्यांची भंबेरी उडवलेली होती. परंतु हे म्हणत असताना त्यावेळचे खेळाडू, पार सचिन तेंडुलकरपर्यंतचे खेळाडू हे प्रथम श्रेणीचे सामने, क्लबचे सामने, नंतर अक्षर टाईमशील्डचे सामने हे धडपड करून खेळायचे. बुची बाबू असू देत, शीश महल असू देत, या ज्या टुर्नामेंट बा भारतभर व्हायच्या त्याला ते हजेरी लावायचे. सचिन तेंडुलकर शेवटचा सामना लालीला जाऊन खेळलेला होता हरियाणा विरुद्ध, हे विसरून चालणार नाही. या गोष्टी झपाट्यानं मागं पडले. त्याला जेवढे प्लेयर कारणीभूत आहेत तेवढंच बी सी सी आय कारणीभूत आहे, कारण ते या प्लेयरना संधीच देत नाही, वेळच देत नाही. त्यामुळे झालंय काय की जे अनुभवी खेळाडू आहेत, जे नवे खेळाडू आहेत, कोणालाच फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये जाऊन वेगळ्या पद्धतीने सराव करता येत नाही आहे, मॅच प्रॅक्टिस मिळत नाही आहे, टॉप क्लास स्पिनर विरुद्ध ते खेळत नाही आहेत. गौतम गंभीर यांनी हा मुद्दा खोडून काढलेला आहे की आपले बॅट्समन जे आहेत ते स्पिनरला खेळू शकतात, असं गौतमचं अजूनही म्हणणं आहे. हे म्हणजे तुम्ही अजूनही गिरे तो भी टांग उपर आम्ही गमतीने म्हणतो की चुका होत असल्या तर त्या कबूल करायच्या, not really म्हणायचं आणि बाहेर पडायचं. याच्यामध्ये अजून एक उदाहरण मला परवाच माझा मित्र भालचंद्र जोगळेकरनी सांगितलं. तो म्हणाला, रणजी ट्रॉफी खेळलेला आहे, भरपूर रणजी ट्रॉफी महाराष्ट्र क्रिकेटकडनं खेळलेला आहे. त्यांनी सांगितलं की एकदा त्यांनी एम आय जी क्लबला सचिन तेंडुलकरला वेस्ट इंडिज दौऱ्यावर जाण्याच्या अगोदर सराव करताना पाहिलं. त्यांनी एका त्याच्या मित्राला छोट्या स्टेबलावरती उभं केलं होतं आणि प्लास्टिकचा उडणाऱ्या रपकन येणाऱ्या बॉलवरती सराव तो करत होता. कशासाठी? तर वेस्ट इंडिजचे जे ताडमाड बॉलर आहेत, मग त्याच्यामध्ये कोटनी वॉल्श असेल, कर्टली अँब्रोस असेल, यांचा हात जो साडेसात आठ फुटावरनं साडेआठ फुटावरनं येतो तो बघून डायरेक्ट बॉल खालती येतो, याची नजरेला त्या अँगलची सवय व्हावी म्हणून त्यांनी ही क्लुप्ती लढवली होती. ह्या गोष्टी झपाट्याने विरत चाललेल्या आहेत. त्याचं कारण एवढं सरावामध्ये कलात्मकता, विचार, इनोव्हेशन या गोष्टी आणल्या जात नाहीत. आत्ताच्या घडीला सुद्धा भारतीय संघ नेहमीचा सराव करूनच तिसऱ्या कसोटी सामन्यामध्ये उतरतोय. त्यामुळे परत एकदा कठोर परीक्षा ही बघितली जाणार आहे, कारण किवी पक्षाला पंख फुटलेले आहेत, दोन सामने त्यांनी जिंकलेले आहेत, आत्मविश्वास त्यांचा एकदम हायवरती आहे आणि भारतीय संघाचा किती ते छाती पुढे काढून जरी चालले तरी आत्मविश्वास हा नक्कीच कमी आहे. या सगळ्याला तोंड देत भारतीय संघाला अडचणीतनं मार्ग काढून दाखवता दाखवायचा आहे. त्याचं कारण बँगलोर झालं, पुणे झालं, जर का मुंबईमध्ये तुम्ही खराब खेळ केलात आणि जर का पराभवाचा सामना करायला लागला तर जे मुंबईकर क्रिकेट रसिक प्रेक्षक आहेत ते खराब खेळाला दणकून टीका पण करतात, हुयो पण उडवतात. हा माझा अनुभव आहे. त्यामुळे भारतीय संघाला कसंही करून खेळात सुधारणा आणून, कोण खेळतंय महत्त्व नाही, विकेट कशी आहे महत्त्व नाही, ज्या विकेटवरती तुम्हाला ॲडॉप्ट करता येतं का, त्याच्याशी जुळवून घेता येतं का, या गोष्टींना महत्त्व आहे. जे खेळाडू खेळतात ते कसे खेळतात याला महत्त्व आहे. हे माझे मुद्दे झाले. तुमचे मुद्दे काय आहेत मला जरूर सांगा. त्याचं कारण दोन्ही संघामध्ये विशेष काही बदल होतील असं मला जेन्युइनली वाटत नाही आहे. मॅट हेनरी जर का फिट झाला असला तर कदाचित वेगाचा अंदाज त्याचा येत नाही, म्हणून कदाचित टीम साऊदीच्या जागी तो येऊ शकतो. भारतीय संघामध्ये जास्त बदल होतील असं मला आत्ता तरी वाटत नाही आहे. कदाचित रिमोटली असं होऊ शकतं की अक्षर पटेलला संधी दिली जाऊ शकते, ती शक्यता मला कमी वाटते. परंतु वानखेडे स्टेडियमच्या मॅचचं महत्त्व हेच राहणार. टॉस कोण जिंकतं याला महत्त्व राहणार, बॅटिंग पहिली करायची संधी कोणाला मिळते याला महत्त्व राहणार. माझे मुद्दे मी मांडले, तुमचे मुद्दे नेहमीप्रमाणे तुम्ही दणक्यात मांडा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.